आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. Rotary Club of Ichalkaranji Deaf School Tilwani येथे दिव्यांग दिन सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्त्या साधना कांबळे, रोटरी वेलफेअर ट्रस्ट इचलकरंजीचे अध्यक्ष प्रकाश गौड, रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीचे अध्यक्ष संतोष पाटील, विद्यालयाचे अध्यक्ष DM Kasture, विद्यालयाचे मुख्याध्यापक भरत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग दिन सप्ताह कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक व विविध मान्यवर उपस्थित होते. दिनांक 2 डिसेंबर 2024 ते दिनांक 7 डिसेंबर 2024 या कालावधीत दिव्यांग दिन सप्ताह साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी जागतिक दिव्यांग दिन सप्ताह निमित्त दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016 याची विस्तृत माहिती देण्यात आली. तसेच शासनामार्फत दिव्यांग व्यक्तींसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध लोकोपयोगी योजना ज्या आहेत त्या सर्व योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. यानंतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, समाज कल्याण विभाग यांच्यामार्फत दिव्यांग व्यक्तींसाठी कोणकोणत्या योजना दिल्या जातात, दिव्यांग विद्यार्थी यांचेकरिता देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती योजना या सर्वांची सखोल माहिती सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना देण्यात आली. मंगळवार दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी रोटरी वेलफेअर ट्रस्ट इचलकरंजी संचलित Rotary Club of Ichalkaranji Deaf School Tilwani येथे जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी सकाळी 10:30 वाजता तिळवणी गावातून प्रबोधनात्मक व जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर रॅलीची सुरुवात सर्व विद्यार्थी व सेवकांना पेढे वाटप करण्यात आले. तिळवणी गावातून रॅली झाल्यानंतर रॅलीच्या शेवटी सर्व विद्यार्थी व सेवकांना केक वाटप करण्यात आले. तसेच दुपारी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्व विद्यार्थी व सेवकांना स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यानंतर हेलन केलर यांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमावेळी दिव्यांग दिन कशासाठी साजरा केला जातो, कोणत्या कालावधीपासून साजरा केला जातो या सर्वाची माहिती दिली. या कार्यक्रमास उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी जागतिक दिव्यांग सप्ताहानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट दाखवण्यात आला. यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची बालपणापासूनची माहिती दाखवण्यात आली होती.
गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी विद्यार्थ्यांच्या लहान गट, मध्यम गट व मोठा गट अशा तीन गटांमध्ये हस्तकला, कोलाज काम करणे या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यातील लहान गटातील विद्यार्थ्यांना फुलाच्या चित्रामध्ये कोलाज काम करण्यास सांगितले होते व मध्यम आणि मोठ्या गटातील विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे चित्र रेखाटून त्यामध्ये कोलाज काम करण्यास सांगितले होते. यावेळी सर्व गटातील विद्यार्थ्यांनी अप्रतिम कोलाज काम केले होते. गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी लहान गट, मध्यम गट व मोठा गट अशा तीन गटांमध्ये चित्रकला व रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यातील लहान गटातील विद्यार्थ्यांना चित्रामध्ये रंग भरण्यास सांगितले होते व मध्यम आणि मोठ्या गटातील विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे चित्र रेखाटण्यास सांगितले होते. यावेळी सर्व गटातील विद्यार्थ्यांनी अप्रतिम रंगभरण व रेखाटन केले होते. शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी विद्यार्थ्यांच्या लहान गट, मध्यम गट व मोठा गट अशा तीन गटांमध्ये वाचा कौशल्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना विविध बडबड गीते पाठांतर करण्यास सांगितले होते. स्पर्धेवेळी जे विद्यार्थी आपल्या गीताचे उत्तम प्रकारे सादरीकरण करतील ते विद्यार्थी विजयी घोषित केले जातात. अशा प्रकारे या स्पर्धा संपन्न झाल्या. शनिवार दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी लहान गट, मध्यम गट व मोठा गट अशा तीन गटांमध्ये संगीत खुर्ची स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम लहान गटातील मुलामुलींच्या संगीत खुर्ची स्पर्धा घेण्यात आल्या. तदनंतर मध्यम व मोठ्या गटातील मुलामुलींच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक भरत पवार, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.